दिनांक 17 जुलै 2025 रोजी डीवाय फाउंडेशन महाराष्ट्रराज्य यांच्याकडून जिल्हा परिषद शाळा आमणेपाडा येथे शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात शिक्षक वर्ग, विद्यार्थी व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे माननीय कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस, मान्य श्री योगेश पाटील साहेब, डीवाय फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सल्लागार नवनाथ सुतार, सल्लागार प्रकाश केणे साहेब, डीवाय फाउंडेशनचे उपाध्यक्ष देवीदास केणे, सत्यवान जोशी, सल्लागार देवीदास चोरघे, सदस्य गुरुनाथ जाधव, सुभाष जाधव, विश्वास सिंगोले, मान्यश्री संतोष महादेव काकडे, माजी सरपंच संपदा सुनील जाधव, माजी उपसरपंच गोरख पाटील, समाजसेवक लिलेश पाटील, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य रामकृष्ण काकडे, श्रावण काकडे, तसेच मान्यश्री संतोष महादेव काकडे साहेब व मान्यश्री प्रकाश केणे साहेब यांनी मनोगत व्यक्त केले.
डीवाय फाउंडेशन महाराष्ट्रराज्य ही एक असं NGO आहे, याच्या माध्यमातून आपण अनेक कार्यक्रम आपण आजपर्यंत राबवलेले आहेत. ते याच्यामध्ये सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, धार्मिक असतील किंवा इतर प्रकारचे असतील, अशा सर्व प्रकारच्या कार्यामध्ये NGO जी डीवाय फाउंडेशन आहे, त्याचे अध्यक्ष माननीय योगेश पाटील आहेत, संस्थापक अध्यक्ष वीरेनजी चोरगे यांचे वडील दयानंद दादा चोरगे आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातच कार्य करतोय. त्याच्यात आपण महाराष्ट्रातला आपण ठाणे, रायगडमध्ये देखील खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात काम करतो. आणि या माध्यमातून आपण मागचं देखील बघितलं असेल की ज्यावेळी पूर वगैरे आले असता, अशा परिस्थितीत आपण कोल्हापूर, इतर ठिकाणी ज्यांचं आपण अन्नधान्याचं वाटप, ज्यावेळी खूप परिस्थिती बेकार होती, अशा परिस्थितीत तिकडे जाऊन अन्नधान्याचं वाटप देखील खूप प्रमाणात केलेलं आहे. आपल्या आदिवासी पाड्या असतील, त्याच्यामध्ये छत्रीचं वाटप कार्यक्रम असेल, इतर म्हणजे संपूर्ण कार्यामध्ये डीवाय फाउंडेशन नेहमी अग्रेसर राहिलेली आहे आणि राहत पुढे देखील राहील, यात एक शंका देखील नाही. आणि आपण शैक्षणिक कार्याचा विचार केला तर आत्ताच मागे आपल्या जी 10वी 12वीचे विद्यार्थी पास झालेले असतील, यांचा सत्कार समारंभ असेल, त्यांना प्रशस्तीपत्र देणं असेल किंवा त्यांना लागणारी पुढील शैक्षणिक कार्यासाठी लागणारी जी कागदपत्र असतील, जे उत्पन्नाचे दाखले असतील किंवा इतर काही कागदपत्रे असतील, याचा पाठपुरावा त्यांनी एकत्र घेऊन आणि त्याच म्हणजे शिबिर त्याचं आयोजन करून आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी ते सर्व विद्यार्थ्यांना वेळेवर त्याची उपलब्धता करून दिली. त्याबद्दल देखील मी डीवाय फाउंडेशन याचं आभार देखील व्यक्त करायला हवेत आपण एक गावचं नागरिक म्हणून. आणि अशाच माध्यमातून ते अनेक कार्य करत आहेत आणि पुढे देखील आज आपण बघतोय की शैक्षणिक कार्यात देखील त्यांनी वह्या वाटपचा कार्यक्रम प्रत्येक आपल्या पूर्ण परिसरामध्ये प्रत्येक ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या संपूर्ण परिसरातल्या शाळामध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि ते अविरत ते त्यांचं कार्य चालू राहणार आहे. आणि एक गावचा नागरिक म्हणून मी वीरेंद्र चोरगे असतील किंवा आपल्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डीवाय फाउंडेशन योगेश पाटील असेल यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच कार्य आपण आपल्या हातून घडो अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा आमणेपाडा या ठिकाणी डीवाय फाउंडेशनतर्फे, महाराष्ट्र राज्य NGO यांच्यातर्फे आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित युवा नेतृत्व डीवायचे माननीय श्री वीरेंद्र चोरगे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष योगेश पाटील, माझे सहकारी नवनाथ सुतार सल्लागार, त्याचप्रमाणे संतोषजी काकडे, सुभाष विश्वास सिंगोले, सत्यवान रघुनाथ जाधव, त्याचप्रमाणे गोरखनाथ आणि उपाध्यक्ष देवीदास चोरगे, देवीदास केणे आणि सर्व शिक्षक वर्ग आणि ग्रामस्थ आणि शालेय समिती आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मित्रांनो, मी आवर्जून सांगेन, गेली गेली 10 वर्ष, 15 वर्ष जे NGO ही सुरुवात केली 2010ला, आज 2025 चालू आहे आणि गेली 15 वर्ष या संस्थेमार्फत आपण शैक्षणिक असो, क्रीडा क्षेत्र असो, धार्मिक असो, या सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर अशी ही आपली डीवाय फाउंडेशन NGO संस्था कार्यरत आहे. आणि पूर्ण शहापूर, मुरबाड, तुमचा रायगड जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, पूर्ण या जिल्ह्यामध्ये हे कार्य सतत अविरत चालू आहे. आणि यामार्फत आपण आता मागे आपण दरवर्षी वीरेंद्रदादा यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 28 जूनला त्यांचा वाढदिवस होता, तिथपासून तर आपण आज महिनाभर हा कार्यक्रम आज सतत चालू आहे. आणि या सतत कार्यक्रमामध्ये शालेय उपयोगी असेल, मग ते 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचे दाखले असतील, उत्पन्नाचे असतील, जाती दाखले असतील आणि काही डोमॅसिल असतील, अशा पद्धतीने आपण आता या गेल्या महिन्यामध्ये आपण जवळजवळ 500 ते 600 लोक विद्यार्थ्यांना आपले मोफत दाखले वाटप केले. त्याचप्रमाणे वारीमध्ये आपण बॅगा दिल्या, काही छत्र्या दिल्या, काही संगणक आपण मागे दिले. असा हा उपक्रम आपण सतत चालू ठेवलेला आहे आणि यापुढेही चालू राहणार आहे. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो की शिक्षण हा ज्ञानाचा तिसरा डोळा आणि आपण या जो वह्या आहेत या आम्ही देणार आहोत आमच्या माध्यमातून, त्या घेऊन आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. वह्या एकामेकांना चोरायचे नाही, कारण त्याच्यावर एकच प्रकारची वही असल्यामुळे कोणी चोरी करू नका, चांगला अभ्यास करा, गावाचं नाव उज्ज्वल करा.
तालुक्याचं नाव उज्ज्वल करा, जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करा आणि चांगल्या पद्धतीने आपण मोठे व्हाल, इंजिनियर व्हाल, वकील व्हाल, कोणी IAS होतील. पण आपण जास्ती आणि गावकऱ्यांना मी विनंती करतो की आपली मुलं ही जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांची नावं टाका. तुम्ही कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकू नका, कारण का सरकारने भरपूर काही जिल्हा परिषदला योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण इथंशी उपयोग करून त्या पैशाचा उपयोग करा आणि शिक्षण घ्या, एवढंच विनंती करेन. आणि आम्ही ग्रामस्थांना मी हे करेन, आभार मानेन की त्यांनी आमचा इथं बोलून सत्कार केला आणि शालेय समिती असेल, माजी उपसरपंच असतील या.